गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. अंकगणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ. पहिला लेसन संख्या आणि संख्या पद्धती, स्वाध्याय एक पॉईंट दोन. प्रश्न पहिला, पहिल्या दहा समसंख्यांची बेरीज शंभर, एकशे वीस, एकशे आठ आणि एकशे दहा. पहिल्या दहा समसंख्या दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस. दहा आणि बारा बावीस, आठ आणि चौदा बावीस, सोळा आणि सहा बावीस, अठरा आणि चार बावीस, वीस आणि दोन बावीस, म्हणजेच बावीस पंचे एकशे दहा. पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक दोन, तीन लाख बेचाळीस हजार तीनशे पंधरा ही संख्या पुढीलपैकी कोणती? यामध्ये चौतीस हजार तीनशे पंधरा दिले आहे, तीन लाख बेचाळीस हजार तीनशे पंधरा दिले आहे, चौतीस लाख दोन हजार पंधरा आणि तीन बेचाळीस हजार तीन पंधरा. डी पर्याय असू शकत नाही, मग तीन पर्यायाचा विचार करू आपण. दुसऱ्या पर्यायामध्ये तीन लाख बेचाळीस हजार तीनशे पंधरा, पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, एक सहा चार दोन हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनवलेली सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती? मोठी म्हणजे मोठ्या अंकापासून सुरू करायची, पहिले सहा, मग चार, मग दोन, मग एक. पर्याय क्रमांक डी. प्रश्न चौथा, कमाल पाच अंकी संख्या आणि कमाल चार अंकी संख्या यामधील फरक किती आहे? पर्याय दिला आहे दहा हजार, एक हजार, नव्वद हजार आणि नव्वद हजार एक. कमाल म्हणजे मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या नऊ पाच वेळा आणि मोठ्यात मोठी चार अंकी संख्या म्हणजे नऊ चार वेळा. आपण यातला फरक काढू, शून्य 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 आणि नऊ.
म्हणजे पर्याय क्रमांक सी नव्वद हजार. प्रश्न पाचवा, विविध अंकांचा वापर करून बनणारी कमाल संख्या कोणती? कमाल म्हणजे मोठ्यात मोठी. मग पहिला अंक मोठा, सगळ्यात मोठा आहे पर्याय क्रमांक सी. पहिला अंक मोठा आणि चार अंकी संख्या आहे सगळ्या, म्हणून मग सहा हजार पाचशे चौतीस ही संख्या सगळ्यात मोठी. प्रश्न सहावा, एकवीसपासून तीसपर्यंत मूळ संख्या किती आहेत? एकवीस आणि तीसच्या मध्ये असणाऱ्या मूळ संख्या तेवीस आणि एकोणतीस ह्या पाठ असल्या तर फार बरं. तेवीस आणि एकोणतीस ह्या दोनच मूळ संख्या एकवीस आणि तीसपर्यंत आहेत, म्हणून पर्याय क्रमांक बी. प्रश्न सातवा, पाच हजार दोन ही संख्या या प्रकारे लिहिली जाते. पाच हजार म्हणजे पाचवर तीन अंक आणि दोन म्हणजे शेवटी पाहिजे दोन. पाच हजार दोन म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न आठवा, कमाल ते किमान अशा क्रमामध्ये संख्यांचा कोणता गट आहे? म्हणजे उतरत्या क्रमाने. मग पहिल्या पहिल्या पर्यायामध्ये एक्क्याण्णव हजार, सव्वीस हजार, ब्याण्णव हजार आणि त्रेसष्ट हजार यामध्ये सगळ्यात मोठी संख्या ब्याण्णव हजार आहे आणि ती मध्ये आहे, म्हणजे हा पर्याय नाही. दुसऱ्या पर्यायामध्ये सोळा हजार, त्रेसष्ट हजार, ब्याऐंशी हजार, चाळीस हजार याच्यात ब्याऐंशी हजार मोठे आहे, म्हणजे हाही पर्याय नाही. सी पर्यायामध्ये एकोणनव्वद हजार, ब्याऐंशी हजार, त्रेसष्ट हजार, सोळा हजार यामध्ये एकोणनव्वद हजार सगळ्यात मोठे आहे, नंतर ब्याऐंशी हजार, नंतर त्रेसष्ट हजार, नंतर सोळा हजार, म्हणजे पर्याय क्रमांक सी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye.